सकाळी सकाळी आपण मित्रांनो पोहोचलोत आपल्या येवला बस स्टँडवरती बरं का. दिनेश आपल्याला सोडायला आला होता. प्रियंका, मी, शिवांश आम्ही चाललो आता पुण्याला. त्या हिशोबाने आपली बस आहे सहा वाजता, सहाला दहा मिनटं बाकी, पाच मिनटं बाकी. तर बसची वाट बघू आणि जाऊया आपण बरं का. आता एक नवीन प्रवास आपला आजपासून सुरू होत आहे. घरची सारी कामं आठवून घेतली आपण, त्या हिशोबाने आता निघतो आपण पुण्याला फिरायसाठी ताईकडे. तर पाच ते सहा दिवस आपण पुण्याचा प्रवास पूर्ण करू बरं मित्रांनो. ठीक आहे, चला दाखवतो हा प्रवास कसा तुम्हाला आणि जर्नी कशी होते दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून. आपल्याला पुण्याला जाण्यासाठी बरं का, जाऊया पुण्याला. शिवा प्रियंका बसले गाठीवरती, मी पण बसलोय. गाडी निघाली येवल्यात बरं का पुण्याच्या दिशेने. नमस्कार मंडळी, स्वागत सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता घरची सर्व कामं आटपून तर आपण एका चाललो सुट्टीवरती. आपण पाच सहा दिवस चाललो पुण्याला. आपण घरी कामं जास्त काही नाही, बाकी सर्व जे पाणी भरायचे काम होते तर ट्रिपचं पूर्णपणे ओलं करून आलंय ना पूर्ण पूर्ण. आणि त्या हिशोबाने आता बाकी दुसरं काही कामं राहिले नाही घरी. त्याच्यामुळे आपण यात्रेहून घरी आले. तुम्ही आता आपल्या इंस्टाचा ब्लॉग तर बघितला असेल तर इंस्टाच्या ब्लॉगवरती आपण बघितलं असेल काल सर्व घरची पुट्टी वगैरे करायची आता सर्व पूर्ण आवरून गेली आता घरचे. तर स्वतः म्हणलं आठ सात आठ दिवस निवांत पुण्याला जाऊ. शिवाजी तब्येत बरी नव्हती, थोडंसं दवाखाना वगैरे आवरला जातो, क्लिअर येते रात्री वगैरे. तर आता आपण निघालोय पुण्याच्या दिशेने. काल तर संध्याकाळी आपण मावशीच्या घरी मुक्कामी आलो होतो. सकाळी सकाळी येऊन मावशीच्या घरून येवले बस स्टँडला आलो आणि आपल्याला संगमनेर मार्गे जायचं होतं, पण आपल्याला बस भेटायला संगमनेर मार्गे लवकर. तर आपण निघालो आता नगर मार्गे. तर नगर मार्गे पुण्याला मित्रांनो कोणत्या काय वाटेल काय अडचण नाही, आपल्याला पुण्याला पोहोचणं गरजेचं आहे त्या हिशोबाने आता. ठीक आहे ना, तर पुण्याला दाखवतो प्रवास कसा होतो आपला आजचा व्हिडिओ होता या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही मित्रांनो जर आमच्या चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा विसरू नका. मित्रांनो, निघाल्यापासून ना शिवा झोपला, प्रियंका झोपली आणि वोमिटिंग तर दोघांनी तुफान केली होती, त्याच्यामुळे व्हिडिओ जास्त काही शूट करता नाही आला. आता एक शिक्रापूरच्या पाठीमागे एक बस स्टॉप आहे, तिथं गा- नाश्ता गाडी थांबली आता, तर नाश्ता वगैरे करताय. हायवेटच आहे. शिवानी पण जेवण वगैरे केलं. काय खाल्लं शिवा तू? जेवण केली का? जेवण केलं शिवानी आता. तर इथं दहा पंधरा मिनिटं गाडी थांबेल आणि इथून परत गाडी निघाल आता पुण्याच्या दिशेनं. सहा नऊ दोन तास रनिंग आहे. तर ठीक आहे, जाऊया हळूहळू आपण पुण्याच्या दिशेने. अजून शिवाला औषध द्यायचं बाकी, औषध देऊन घेऊ आपण. शिवा औषध औषध प्यायचं ना? हां, औषध पिऊन घ्यायचं. मित्रांनो, साडेबारा वाजले आता. तर पुण्याच्या ट्रॅफिकमध्ये जाऊन अटकलो बरं का. साधारण पंधरा ते वीस मिनिट लागतील आपल्याला बस स्टँडवरती पोहोचायला. पंधरा ते वीस मिनिटं बस स्टँडवरती पोहोचलो ना. शिवाला जोराची सुसू लागली तर ट्रॅफिकमध्ये गाडी पण थांबवता येत नाही, त्या हिशोबाने बस स्टँडवर थांबवू आपण पंधरा मिनिटामध्ये. मग त्याला पण मोकळं करू आणि आपण पण गाडीच्या बाहेर मोकळा श्वास घेऊ आपण. चला, शिवाजीनगर बस स्टँडला उतरलो आपण आता. आता रिक्षा बघू आपण, ऑटो वगैरे बघू आणि तुम्ही जाऊ आता आत्तूच्या घराकडे. ऑटो बुक केली आत्तूने, तर आत्तूच्या घराकडे बरं का आपण आता बाहेर निघतो गेटच्या बाहेर, कारण तिकडे ऑटो नाही, तुझ्या ऑटो यायला परमिशन नाही इकडे. तर इकडनं ऑटो आली, जाऊया बाहेर.
चला तर अं, शिवाजीनगरच्या नवीन बस स्टँडवर आता निघालो आपण. तर तो आता आपण ताईच्या घरी पिंपळे गुरवला. तर आता अजून इथून पंधरा तीस मिनिटं लागेल जायला. शिवाला जास्त वॉमिटिंग होते, शिवा जास्त ओकलाय जास्त, शिवा आपल्या एका दोघं जास्त ओकलाय. ठीक आहे, चला, घरी गेलं रूमवर फ्रेश होऊ, नाही पूर्ण अंगावरती ओकलाय तो. आता रूमवरती गेल्यानंतर जायचं घरी गेलं तर फ्रेश फ्रेश होऊ, मग इथं आंघोळ करू आता, कारण का अंगात वास येतो आता, कारण वॉमिटिंग खूप जास्त केली आहे दोघांनी पण. त्या हिशोबाने फ्रेश होऊ आता. पुण्याचं टेम्परेचर तुफान आहे, फुल गरम होतं इकडे. आणखी आपल्या गावापेक्षा जास्त गरम होतं इकडे थोडं टेम्परेचर पुण्याचं. ताईच्या घरी आलो, पोहोचला मी आता. त्याला दोघांत खेळत काम चालू, शिवाचं आणि अश्वत्थ दोघं खेळत आहे. चला, खूप भूक लागली आता, जेवण वगैरे करू एकदा आणि थोडा आराम करू आता. संध्याकाळचे वाजले आता सव्वा सहा वाजले, सहा वाजून दहा मिनिटं होत आता. आता संध्याकाळी बाहेर फिरायला जाऊ करत होतो. झोप निवांत झाली आता, सगळे झोपले, पोरं तर निवांत झोपले, शिवा आणि अश्वत्थ इथं निवांत झोपले ते पण घरी. चला उठू आता, बाहेर थोडं गार्डन वगैरे फिरू संध्याकाळचं बरोबर. आणि मग संध्याकाळी आता गोष्टी बाहेर गेल्यानंतर काय होतं काय, पण निवांत पण झोप झाली आपली आता. तर आता बाहेर फिरायला जाऊ, फ्रेश फ्रेश होऊ बाहेर. मित्रांनो, आपण आता नाही का दाजीबांना आणायला चाललोय, तर बाहेर गेले होते, त्यांना घेऊन येऊ आपण गाडीवरती. आता ताईची गाडी चावी घेतली. खूप दिवसानंतर पुण्यात फिरतोय, पाच सहा वर्ष झाले. त्याच्यामुळे रस्ता थोडा चौकात होईल चालायला, बघूया रस्ता सापडतो का सापडतो आपल्याला. गाडी घेऊ एकदा, जाऊया आपण. चला तर खूप दिवसानंतर पुण्याच्या रोडवरती आपण नाही का गाडी चालवतोय बरं का. ठीक आहे, हळूहळू जाऊ आता आणि रस्ता शोधत शोधत जाऊ बरं, कारण की इथं ट्रॅफिक खूप आहे. हेल्मेट वगैरे घालून, हेल्मेट काही घातलं नाही आपण सध्या तरी. हेल्मेट वगैरे घालू आणि मग पुढे जाऊ आपण. संध्याकाळच्या वेळेस पुण्यात तुफान ट्रॅफिक असते मित्रांनो, एक नंबर ट्रॅफिक, खूप गर्दी इकडे. मित्रांनो, संध्याकाळचा अंधार पडत आला, शिवाचा अश्वत्थ खेळायचं काम चालू मित्रांनो बरं का. तर ह्यांना खेळून देऊ आणि या व्हिडिओ इथे थांबू. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नसेल चॅनल सबस्क्राईब करा. आपण आता आलो ताईच्या सोसायटीमध्ये, खाली खेळतो ग्राउंडवरती, तर पोरांना खेळून देऊ आणि आता लवकर ब्लॉग एडिट करू आपण.